नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आज आला आहे खूप पाऊस, म्हणजे भरपूर पाऊस आहे गावी तीन चार दिवस, आणि नदीला आला आहे पूर, हौवर आलो आहे. तर आता जातोय कुर्ला पकडाय, म्हणजे जे काय भेटेल ते मच्छी. तर पोर आलं तिकडे सर्व बाबल्या हो बबन्या डॉन. आता इथं आवसा पकडतोय, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पाहू पुढे काय भेटतंय ते. चला तर मग औसा काढा,
त्यातला बघ, त्यातला बघ, एवढं तेवढं लावून टाक.
गाण
औसा काढतो, एक भेटलोय.
ते माझ्या
नदी आमची ही और भरपूर आलेला आहे.
फेकून द्यायचा आवरा.
तर अशा प्रकारे एक भेटलेला आवाज. इकडे डिव्हिलर्स आले आहेत,
डीलर्सचे पायगुण
दुसरा आवाज भेटला. जरा किती हा, चार तरी पकडायचे आहेत.
हा इकडून जायचा.
सवय ना घालवला वाटतं.
अरे हा काय
घरी द्यायचं ना, नाही तर मग
बाबल्या मी येलो गरवणार
बापले काय माझ्याकडे दे जरा. बाबा लागाय चालू झाली आहे, फटाफट टाकायची.
वाट चायला गेली
ए मागून बाजू तो तूच टोपायचो होतो तिथं येऊन. तुला लागली होती आता.
म्हणजे
अरे या ताव हातात बसत नाही ना बरोबर.
तुझी,
तुझीच करावं लाग
मी येलो बाबल्या. आणि आता बाबल्या गऱ्या करतात औसा लावायसाठी. दोन औसा भेटलेले आहेत तिथे, त्या गऱ्या पण भारीतल्या आहेत एकदम काट्यांचे. काढला ना अरे आण
तो सोडणार.
मेलो, अपमान करताय.
जोड आहे तुझ्या घरी तो. लवकर ये काय तर
मला तोंडात धर चल पटकन आण.
आवाज अजून दोन तीन काढा पटापट.
दोन औसा आहेत, तीन गऱ्या, तीन वेदने एक पकडले आवाज इथे.
तीन आहे तीन.
तीन औसा झाले आहेत आणि तीन गऱ्यांना.
आण.
तुझी माझ्याकडे आहे.
आणि आता बाबाने चौथा आवाज पकडलेला आहे.
ती बघ, ती जायला बघ खाली, ती बघ चालली आहे.
चार गऱ्यांना चार झाले आहेत औसा.
लवड्यात. अरे बाबल्यान कोर्स केला नाही काय लावायचो
हम्म. बाबल्या औसा लावता इथं.
तो लाव. माझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही. हात पाणी आहे खाली.
फ्रेश क्रीम.
माझ्याकडे दोन छत्रे आहेत.
अरे टाकून ये जा.
तर बाबा आणलेले चौथा आवाज. अशा प्रकारे झालेले आहेत. तर आता औसा बिवसा लावून आता मेन ठिकाणी जातोय.
अरे पाऊस काय यार. पाणी पडतं.
वेदने छत्री आणला ना का?
आता बाबा जागा दाखवता, त्या ठिकाणी जातोय कुर्ल्या पकडा.
एक घरी माझ्याकडे दे. आणि दोन घरी कसं काढशील?
ते टाकायच्या हातात नाही ठेवायच्या.
तर अशा प्रकारे आता इथं घरी टाकतोय. इकडं आता गरवतोय,
तिकडे बघ दुसरं तिकडे बघ ना, लांबडं असलो तर बघ तिथं त्याच्या पर्याय पर्याय आणला लांबडं वजन आणतो तिथे पर्याय बघ बारीक
इकडं गरवतोय, आता इथं घरी टाकतोय.
गांधीच्या पालकडनंच जाईल. पाय घेवारा वाचला कसला आधी पडले दे घरी ते खावलं नको माझ्याकडे.
तर अशा प्रकारे आम्हाला काय भेटलं नाही, हात हलवत जातो. आता पुढचा प्लॅन काहीतरी बघू, छोटीशी काहीतरी पार्टी बिर्टी करायची. तर चला मग तो बी कंटिन्यू. तर आता परत आलेलो आम्ही मॅगी पार्टी कराय. आपले वरचे अध्यक्ष लक्ष्मण गुरव यांच्या घरी परत एकदा घरवा गेलो, काय भेटला नाही म्हणून आता मॅगी पार्टी करतोय. आणि मॅगी कमी पडतील म्हणून तिकडून चैतो आणि वेद अर्ध्या मॅगी घेऊन येतात.
छत्री आणलं काय?
तर आता आमचे प्रदीप भाऊ आलेले आहेत पार्टीमध्ये मॅगीची.
आम्ही काका
हे हलवलं पुढे रे.
काय करतायचं
अशा वाटतंय
सगळं बाहेर ये ना.
कशी बशी बाटली नसतं आम्हाला. माझा बर्थडे आहे ना.
ए बाबल्या सुरी कांदा काप. चैतू आणजा हा टोमॅटो जा आणजा टोमॅटो आणजा दाखवतो.
ह्या काय
मसाला माझी हवाला मसाला खायचा.
कमी ये.
कांद्याची किती
एक घेऊ काय?
अरे बापले, मेला एवढा टोप आहे ह्यो. एवढा आहे, केवढा आहे ब तुमच्या डिश असतील तुमच्याकडे.
मस्त लागतं मेल्या, माहिती काय?
मेला कांदे पोहे, कांदे पोहे बनवतो.
हे बाद झाले बापले, पुरणार नाही.
अर्धा किचन घ्या अर्धा.
हा म्हणतो, थांब जरा.
एवढं तुम्ही हड, एवढं एवढं वर हड.
हे कशा आहे?
येस घे व्हिडिओ.
आई थांब थांब रे, हे पकड रे, हे पकड वेद, पकड जरा, हे पकड बाप्या, जरा पकड.
अरे
हे बाबांना थंड कशा?
ए पप्प्या, व्हिडिओ पकडणे.
हा पकड जरा, पकड जरा.
बापल्या पकडे व्हिडिओ पकड.
जा हे बाबल्या, बाहेर जा.
हे बघ इकडे आहे मोहरी. हे
अरे ते व्हिडिओ आवाज येतात.
वेगळी वेगळी मॅगी आहे आता. हे आमचे अध्यक्ष आणि आमचे उपाध्यक्ष त्यांच्या घरी बनवतोय.
नमस्कार.
हे कसं नाही मॅगी पडली की
हे पळे की तिथून
भारताची नको घेऊ.
अरे नाही ते
खाली बघ, खाली
पोळी नाही तो भाजून टाक.
आलेले आहे.
घेतला त्याचा.
हा अर्चित, हा सांगा.
हे अर्चित गुरव उन्हाळून खास पाहुणे आलेले आहेत,
हा
त्यांचं स्वागत भालावलीमध्ये.
हा
कांदा टाकतोय
नाही का?
नंतर.
काय त्यांची दाण्या दाण्या करून टाकणार.
गोड्याचा
हम्म.
हा काय करणार?
आधी थोडी टाकतोस का? मॅगीवर टाक.
ए
दोन नाही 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 बकवास नाही.
ये मुख्या ये.
भात बारीक कर.
हे काय रे ते? आता मॅगी मसाला टाकतोय.
दर मी फोडून देतो पटापट, टाक. फोडून देतो पटापट धर.
आपल्या इतर फोडून देतो पटापट.
ते बाबल्या बाहेर जा. त्या बंटीकडनं पन्नास रुपये घे जा.
हा. एक एक
हे चालूची पानं.
आता आमच्या सर्व मसाला मिक्स करून घेतोय.
मेला,
मिश्रण एकजीव कर.
बघ ए बाबा,
अरे काय दिसतं का त्याच्यातला त्या टोपात?
असा बनणार तेव्हा दिसणार इकडून बघ.
ए बाबा,
हे टोपातला काय दिसत नाही.
हे बॅटरी आहे
बाबा इथं बघ.
झाले बाबा.
हो, हो, हो.
आता आपली मॅगी टाकतोय.
हे लक्ष्मण गुरुने दिली आहे तुम्हाला.
हम्म.
हा, एकदम पाचशे एकावन्न रुपयाची.
अभी टाकू का ते पाग कागद
मग कागद याच्यात टाक रे.
हे पकडले पिशवी टाका.
आपलं भालावले गाव स्वच्छ आहे, त्याच्यामुळे घाण कुठेही टाकू नये.
घाण करू नये,
हा,
ऐकलास का बाप्या?
ते सर्व टाकू नये.
स्वच्छता मोहीम राबवलेली आहे, तेव्हा कचरा कचरा कुंडीत टाकावा. आणि हे आमचे सहकारी सर्व मदत करत आहेत प्रथमेश गोट्याला.
हा,
आणि हे अर्चित गुरव आहेत, उन्हाळ्यावरून खास मेहमान पाहुणे आलेले आहेत.
पाहुणे आलेत मॅगी खाण्यासाठी,
मॅगी खाण्यासाठी त्यांचे खास आगमन झालेलं आहे. आणि ते फक्त आजचे दिवस आहेत, उद्या ते मुंबईला जाणार आहेत,
त्यामुळे आज काय जे खायचे ते खाऊन घ्या,
म्हणून आज ही पार्टी आयोजित केलेली आहे.
खास त्यांच्यासाठी.
हा, खास त्यांच्यासाठी स्पेशल, कारण ते पुढच्या वर्षी परत यावे.
बाई एवढंच करू नको तू, जरासं कर.
हे पप्पा तू बाजूला बाजूला बाजूला.
मटण करताय की काय?
हा नाही, मॅगीचे प्रयत्न चालू आहेत इथे.
मटण? अच्छा, बराच आणला नाही.
हा, बराच आहे स्टॉक, भरपूर आहे. सर्व शरदचं दुकान खाली केलेलं आहे इथे.
अच्छा अच्छा.
हा, पाच हा आणि पाचशे एक रुपये लक्ष्मण गुरव यांनी दिले आहेत त्या ह्याच्यासाठी.
आणि सर्व मुंबईकरच मंडळी आहे काय? अच्छा अच्छा, स्पॉन्सर्ड आहे.
हा हा स्पॉन्सर आहे त्याला.
कोण साल
अच्छा अच्छा. आणि अं, सर्व असे फुकट खाणारे किती आहेत?
फुकट खाणार कोण नाही इथे.
बघ सर्वच.
हा पैसे घे ना. हा, ये.
हा तुझा भाग का बिलाचा?
तर अशा प्रकारे आपल्या मॅगीला कड आलेला आहे. हे सर्व वाट बघतायत खाण्यासाठी. बाबा एक नंबर. बाकी सर्व पोर बाहेर आहेत.
लई झाले मेल्या.
हा पाणी जाऊ दे, आटू दे जरा. ते पाण्या लावा. तर अशा प्रकारे आमची मॅगी झालेली आहे.
लादीवर चालत काय गरम गरम.
आता बाहेर घेऊन जात. ए पाण्या लावा रे.
ए लादीवर ठेवू काय गरम गरम चालेल लादीवर.
आता इकडे पंगत बसते.
फॅन फॅन लाव, फॅन लाव.
अरे हे पाना पाहिजे, डीसी पाहिजे.
अरे पंखे खाली लाव.
अरे लादी ही व्हायची. हो डीसी द्या.
डिशी नाही हे म्हणून तुला बोललो
इकडं पोरांची पंगत बसलेली आहे.
कोजागिरी आहे की?
डिशी असा मला ह्याला बोल, यांच्या डिशी भरपूर होते.
ए चैतू डिश आण.
का तुम्ही डिशी भरपूर आहात.
अरे नाही खातो. अरे आण द्या काय डिशी.
नाही, डिशी आणतो मी.
काय काय
काय डिशी नाही आमच्याकडे.
जगरे.
काय
ह्याच्यावर गळल
चल ते बाबा पंखे खाली घे.
पंखा बंद.
ती अजून पुरी सुकल ती पंख्याखाली घेतल्यावर.
इथं ठेवू मधी.
बाबला ठेव.
नाही, पातळ नाही रे.
पातळ नाही आहे.
मग नाहीच आहे. इथं घे, मध्ये घे.
कशाला आणलं?
ए उद्या प्लेट आण माझ चम्मच.
डबा घ्यावा इथे.
हे बसा रे खाली,
असं कसं आणलं देणार तू बोलतोस?
खाली बस बाबले.
अरे कुठे आहे?
बघ घेऊ टाकून बघ.
हॅलो, अरे मेला आता येते घे.
याच्यात टाका जरा तो.
अरे होय, मीठच आहे, टाक.
मेला आता सोडा टाकशील.
सोडा एवढं कशाला?
अरे मी कपडे धुवायचो.
सगळं पोट बोलतील रे, पाच मिनिटात पोट भरलो रे.
हे बघ रे, ते चाटून बघ.
मीठच आहे ना?
ए संतोष बोलो.
मीठ आहे का बघ, मीठ आहे का बघ.
मीठ आहे का गं?
हा टाक त्याच्यात. ते कमी टाका, खार करशील.
थांब थांब,
टाक एक, अरे एक चमचा टाक.
आधी कमी टाक, खार नसला तरी चालेल,
एक चमचा, छोटा
होय.
टाकायला लागलं तरी चालेल.
मोठा चमचा आहे.
टाक
अरे एवढं नको, एवढं नको.
अरे कमी टाक.
टाक रे, टाक, तेवढा लागणार.
अरे बाई
अरे
पूर्ण ह्या पात्र ब एका ठिकाणी कसं टाकला, अशी टाकते पूर्ण मिक्सर बस,
अरे बस. अरे आहे
बाद झाला रे.
पूर्ण मिक्स कर बाबने आता,
माझं बांधला लाव सुखायचो, मी सायलो खायचो.
हॅलो हॅलो सर्व
पूर्ण कर.
धराय नको काय.
धराय म्हणजे इथं धर या का हाता
ए बाबल्या तेच बोलव संतोषास.
अरे मेला भानशीर या.
ए संतोषास बोलव जा.
मीठ बिरवा ना जरा.
ए लक्ष्मी संतोषास बोलव,
कोणला
तू बोलव रे, पण मी बोलवतो नाही.
बाबल्या बोलव जा. तेच राण्याच्या पोटात दुखल नाही तर नंतर त्याची
असं बोल लागल.
हा?
कशात टाकू?
मीठ पाहिजे,
मीठ पाहिजे.
मीठ पाहिजे, मीठ पाहिजे.
टाक थोडा,
टाक.
टाक.
ये मेला मसाला ठेवला नाही किशी आहे, घरी घेऊन जात आहे बाबल्या,
अरे सगळीकडे पसरव टाक.
कपड्या ढवल.
खाल्ला नाही बाबल्या बस बोलव.
अरे ढवल गरम आहे.
इथे हात मार, इथे हात मार.
थांब मी ना तुम्ही खातो तरी हो.
भरपूर.
तर अशा प्रकारे आमची मॅगी पार्टी चालू आहे.
ये लवकर.
मासा काय भेटला नाही नदीत.
हे मीठ बघ, मीठ बघ, मीठ बघ.
ए
तर अशा प्रकारे आमची मॅगी पार्टी चालू आहे. पप्प्यानं बघा बाबा रे, त्याच्या इथून बघा बाबा रे, ह बघ ह बघ.
हो बघा, हो बघा, पूर्ण टोपच घेऊन बसलोय.
हम्म संपा रे जराशीच आहे आता.
हे उन्हाळा करा, पाहुण्यासनी भरपूर द्या.
कर ना.
हां भरपूर देवा रे पाहुण्यांना.
हा पाहुणे आमचे आलेले आहेत, प्रमुख पाहुणे. ठीक आहे.
अर्चित.
अया कोण आहे? बरं आता बाकी सर्व उठल्यात, शेवटचे स्पर्धक बाकी आहेत चार गडी.
चार गडी
बघूया कोण लवकर खात आहे.
देव
आपल्याला काही आवाज करतो
आणि नको तर टाका करून
कसे संपले राहिले काय?
तो व्हेज संपवत आहे आता तुम्ही
भागवून लागेल.
घरी घेऊन जा तुम्ही.
जराशे राहिले.
संपताय रे.
आता अशी जेवताय कसे? हा,
तो कसला जेवतोय आता?
आणि चैती तरी
बाबल्या
सकाळचं रात्रीचं जेवण झालं आहे पैकी.
सकाळचं रात्रीचं जेवण.
तर आता घराची मालकीण आलेली आहे, ते सर्व भांडी बिंडी आता ह ती टेन्शनमध्ये आले आहे तेवढी भांडी बघून. मालक आता पोरांच्या पार्टीमध्ये सामील होते.
हो, या ना तुम्ही. तुम्ही कशाला बाहेर फिरताय? या.
ए बाबल्या, पुसून काढ.
नाही येते, पुसतो. मला आधी पुसायचीच आहे.
हे आता लक्षात येण्यासाठी स्पेशल.